मातेला वंदन त्या स्त्रीला, अभिवादन त्या स्त्री शक्तीला, अभिवादन त्या स्त्री शक्तीला. ताई, माई, बहीण, बायको अशी अनेक नाती निभावणाऱ्या त्या धगधगत्या ज्वालेला, त्या धगधगत्या ज्वालेला. या समाजात समाज परिवर्तनासाठी धडपडणारी. अहो, कर्तृत्व तिचं खूप मोठं आहे, परंतु नाव मात्र तिचं खूप छोटं आहे. कोण आहे ती? अहो, कोण आहे ती? अरे तीच ती स्त्री, दीनदलितांच्या, गोरगरिबांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी तिने आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. अशा आपल्या सर्वांच्या आई साहेब यांच्या स्मृतीस शतशः वंदन करून मी कुमारी पठाण माहीन नसीर, राधाबाई काळे कन्या विद्यालय कोळपेवाडी या शाळेची विद्यार्थिनी आज आपल्या सर्वांच्या समक्ष विषय मांडत आहे कैलासवासी सौ सुशीलाताई शंकरराव काळे उर्फ माईसाहेब काळे यांचे सामाजिक व शैक्षणिक योगदान. या विषयाला हात घालीत असताना मी एक सांगू इच्छिते. संघर्षाच्या मार्गावरती जी शूरांगना चालते, संघर्षाच्या मार्गावरती जी शूरांगना चालते, तीच हे जग बदलू शकते. आणि जिने अंधारात आणि अनेक अडचणीत स्वतःशी युद्ध जिंकले, जिने अंधारात आणि अनेक अडचणीत स्वतःशी युद्ध जिंकले, सूर्य बनून तीच चमकू शकते, सूर्य बनून तीच चमकू शकते. गोदादेवी गौतमाच्या विश्वकल्याणाचे अमृतबिंदू ज्या काही थोर रत्नांना लाभले, त्यातीलच एक दयाचा सागर असणाऱ्या कृतिशील समाजसेविका म्हणजेच कैलासवासी सौ सुशीलाताई शंकरराव काळे, म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या माई. खर तर माई या शब्दाची पोळ करून जो अर्थ प्राप्त होतो ना, तो असा: मा म्हणजेच माता आणि म्हणजेच ईश्वर. म्हणजेच माईत आपल्या माता आणि ईश्वर या दोघांचेही रूप सामावलेले असून त्या आपल्या मार्गदर्शिका ठरल्या. आम्हा सावित्रीच्या लेकींच्या पंखात बळ भरणाऱ्या आणि आम्हाला उज्ज्वल असे भविष्य प्रदान करणाऱ्या त्या कर्मयोगिनी झाल्या. आणि अशा या आपल्या सर्वांच्याच लाडक्या माईंचा जन्म 3 मे 1931 रोजी जगताप घराण्यात झाला. शंकरराव जगताप हे त्यांचे वडील, तर पार्वताबाई जगताप ह्या त्यांच्या आई होत्या. या दोघांनीही माईंना लहानपणापासूनच चांगल्या अशा संस्काराची शिदोरी प्राप्त करून दिली. शंकरराव जगताप हे त्यावेळी पोस्ट मास्टरची नोकरी करत होते व निवृत्ती झाल्यानंतर ते नगरलाच राहू लागले. सुशीलामाई ही नगरलाच हायस्कूलला जात असताना शंकरराव काळे साहेबांनी त्यांना बघितले आणि या दोघांचेही लग्न ठरले. कोपरगाव तालुक्यातील शुक्लेश्वर मंदिरात 1948 साली या दोघांचेही लग्न ऑगस्ट महिन्यातील तिसऱ्या सोमवारी अतिशय साध्या पद्धतीने पार पडले. आणि आता आता ही जगताप घराण्याची सुकन्या काळे घराण्याची सून म्हणून आली. ते म्हणतात ना, एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. ही म्हण माईंनी अगदी सार्थ ठरवली. माई साहेबांच्या पाठीमागे एका खंबीर आधारासारख्या उभ्या राहिल्या. माईंनी साहेबांना समाजकारणात आणि राजकारणात साथ दिली. माईंनी जिल्हा बँक, गौतम बँक तसेच गौतम पब्लिक स्कूल या शाळेतही लक्ष घातले आणि तुमच्या आणि माझ्यासारख्या हजारो विद्यार्थिनींना शिक्षण घेता यावे, लोकांनी मुलींना शिक्षित करावे यासाठी साहेबांना सांगून मुलींची एक स्वतंत्र शाळा सुरू केली आणि राधाबाई काळे कन्या विद्यालयाचं रोपटं खऱ्या अर्थाने माईंनीच रुजवलं. आणि आज त्यांच्याचमुळे माझ्या आणि तुमच्यासारख्या हजारो विद्यार्थिनी या शाळेत शिक्षण घेऊन मोठे अधिकारी झाल्या आणि आज आपल्या देशाच्या कारभारात हातभार लावू लागले. माईंनी सावित्रीबाई फुलेंनी पेटवलेली ही शिक्षणाची ज्योत पुढे दगदगिवली आणि कोळपेवाडी सारख्या या खेडेगावात आम्हा मुलींच्या शिक्षणाची सोय करून दिली. आणि म्हणून म्हणावेसे वाटते, माई माई तुम्ही झाल्या ताई, माई तुम्ही झाल्या आई, माई तुम्ही झाल्या ताई, माई तुम्ही झाल्या आई, माई तुम्ही झाल्या मुलींच्या शिक्षणाची जीवनदायी, मुलींच्या शिक्षणाची जीवनदायी. आणि अशा या आपल्या सर्वांच्याच लाडक्या माई 19 जानेवारी 1999 रोजी आपल्या सगळ्यांना सोडून अनंतात विलीन झाल्या. माझ्या आणि तुमच्यासारख्या हजारो विद्यार्थिनींचा आधार असलेल्या या माई आपल्या सगळ्यांना सोडून निघून गेल्या. माईंच्या जाण्याने कोपर गावच नव्हे तर अख्खा नगर जिल्हा हळहळला, अख्खा नगर जिल्हा हळहळला. आणि म्हणून म्हणावेसे वाटते, माई आदी शक्ती होत्या, माई प्रभूची भक्ती होत्या, माई आदी शक्ती होत्या, माई प्रभूची भक्ती होत्या, काळे साहेबांच्या शक्ती होत्या, काळे साहेबांच्या शक्ती होत्या आणि आजच्या युगाच्या सावित्री होत्या, आजच्या युगाच्या सावित्री होत्या. माईंच्या या प्रेरणादायी व्यक्तिमत्वास पुन्हा एकदा अभिवादन करते आणि माझ्या विचारांचे मंथन थांबवून माझ्या वाणीस विराम देते. जय हिंद, जय कर्मवीर.
धन्यवाद माही, तुझ्या मनोगतातून तू माई.